नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलेली आहे पेणमधून. इथे पहा, नव तेजस्विनी महोत्सव दोन हजार चोवीस आहे, तिथे भेट द्यायला आलेली आहे. आपण इथे पाहूया कशा प्रकारे कोणकोणत्या वस्तू किती छान छान आणि ते सुद्धा सगळ्या महिला बचत गटांनी उत्पादन केलेल्या वस्तू तालुकास्तरीय म- भव्य प्रदर्शन व विक्री आहे. त्यामुळे आपण आतमध्ये बघूया कोणकोणत्या महिलांच्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला मिळणार आहेत. तर हे सर्व इकडे असं मिळणार आहे. तर आपण पाहूया काय काय प्रदर्शनामध्ये आहे ते. चला आतमध्ये जाऊया आपण. तर मी पुढे जाते म्हणा. महिला आर्थिक विकास महामंडळ नव तेजस्विनी महोत्सव दोन हजार चोवीस, पेण रायगड. आमच्या पेणमध्ये
मंडळातर्फे बचत गटांचे लावलेले प्रदर्शन आणि विक्री असे स्टॉल आहेत. अ, पेणमध्ये नगरपालिकेच्या अंतर्गत हे महिला आर्थिक विकास महामंडळातर्फे अ, म- बचत गटांना महिलांना अ, सक्षम करण्यासाठी बनव खास अ, महिला आर्थिक विकास महामंडळाने घेतलेली हा प्रयोग आहे. याच्यासाठी हा मै- मुख्यमंत्री सक्षमीकरण, महिला सक्षमीकरण याच्या अंतर्गत हा तेजस्विनी नवतेजस्विनी महोत्सव दोन हजार चौदा याच्यासाठी कार्यक्रम आहे. आणि याच्यात महिला स्वतःच्या पायावर सक्षम व्हा व्हाव्या. बचत गटातून आपण ब बैल दर महिन्याला काहीतरी बचत करतो आणि महिला स्वतःच्या पायावर स्वतःचे दोन पैसे कमवण्यासाठी न- गटांच्या दहा जणी मिळून एकत्र येऊन गटाच्या मार्फत येऊन इथे स्वतःच्या पायावर उभ्या राहून पैसे आर्थिक बाजू सांभाळण्याच्यासाठी हा माय सरकारतर्फे केलेला योजना आहे.
म्हणजे हा सरकारतर्फे आलेला आहे का?
हो हो, महिला आर्थिक विकास महामंडळ.
ओके ओके
हे सेमी गव्हर्नमेंट आहे, जिल्हा कार्यालय रायगड याच्याकडून सेमी गव्हर्नमेंट असतं आणि अ, सरकार ह्याच्यातनं योजना, अनेक योजना महिला बचत गटातनं असतात. बँका अनेक योजनांच्या मार्फत बँका आम्हाला मदत करतात आणि सरकारी योजनांची पण मदत होते.
ओके. आता तुमच्याकडे काय काय आहे?
अ, मी माझ्याकडे संपूर्ण येवल्याच्या वरून पैठणी साड्या आणि येवल्यावरून कॉटनचे साड्या आणते, तसेच पैठणी ब्लाऊज, पैठणी फ्रॉक सगळे या.
आणि हा किती दिवस प्रदर्शन आहे?
आणतात. हे तीन दिवस आहे, का म्हणजे चार दिवस एकूण. काल उद्घाटन झालं याचं बावीस तारखेला, बावीसचं काल संध्याकाळ, तेवीसच्या आज दिवसभर दहा ते दहा आणि उद्या परवा रविवारी याच्या सोबत आम्ही मनोरंजनाचे पण कार्यक्रम ठेवलेले आहेत.
हा, मनोरंजनामध्ये काय आहे?
हां, काल ऑर्केस्ट्रा होता. आज आम्ही अ, महिलांचे स्पर्धात्मक कार्यक्रम ठेवलेले आहेत. त्याच्यात आम्ही अ, पाककला स्पर्धा आणि संघटन कौशल्य याच्यासाठी एका गेम शो ठेवतो आहे. नंतर अ, काही लहान मुलांचे डान्स आणि अ, गाण्याचे स- कार्यक्रम आहेत आणि नंतर परवा रविवारी आम्ही स- खेळ पैठणीचा कार्यक्रम ठेवतो आहे. ह्या सगळ्या बचत गटातल्याच महिला मिळून कार्यक्रम करतात.
करणार आहेत. धन्यवाद. तुमचं नाव काय?
अ, मी दीपश्री दिनेश पोटफोडे, मैत्री माझा मैत्री बचत गट, कासाराळीतला बचत गट आहे.
बचत गटांचा.
म्हणजे
इकडनं घे.
हे पण सोबतचेच आहेत.
यांचं पण आहे का? म्हणजे तुम्ही ज- जोडीने करताय का?
हा, दुसरे पण आहेत, पूर्ण ग्रुप आहे आमचा.
आणि आज आहे म्हणजे प्रदर्शन वगैरे असल्यावर तुम्ही लावता नेहमी का पहिल्यांदाच लावले?
नाही नाही, बचत गटाचा नेहमी असतो, कुठे ना ते कुठे स्टॉल चालूच असतो.
स्टॉलमध्ये काय काय आहे?
ड्रेस मटेरियल आहेत, वेस्टर्न टॉप आहे, लखनवी कुर्ती आहे, हे रिसायकलमधून बनवलेले आहेत, टोपी झबले हे आहेत, हे पण रिसायकल आहे, बनवलेले आहेत वाचलेले कापड.
असलेल्या कापडामधून केलेला आहे. तुमचं आता इथे पहा, महिलांनी काय केलेलं आहे, राहिलेल्या ज्या वस आहेत आपले कापड त्याचे किती छान पद्धतीने हे बचत गटाचं जे आहे त्यांनी सगळ्यांनी बनवून कसं किती छान पद्धतीने बनवलेलं आहे आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्हाला ह्या प्रदर्शनामध्ये आल्यानंतर इथे पाहायला मिळणार आहे. बनवलेलं आहे त्यांनी, खूप छान बनवलेलं आहे. ह्याची प्राइस किती मग आहे?
चाळीस रुपये आणि तो छोटा आहे तो तीस रुपये, हा मोठा.
चाळीस रुपये. हे तीस रुपये छोटा, हे चाळीस रुपये आणि हे भाकरीचे ना माहितीच आहे.
मायसाहेब महिला बचत गट. हां, पेणमधले.
पेणमधलंच आहे ना? काय काय मिळतं तुमच्याकडे?
अं, माझ्याकडे आयुर्वेदिक औषधं आहेत आणि ड्रायफ्रुट्स आहेत.
ड्रायफ्रूट. मग तुमच्या म्हणजे तुम्हीच बसलात का बाकी म्हणजे महिला गटात?
आहेत आहेत आणखी महिला आहेत.
अजून?
महिला बचत गटाचंच आहे, महिला आहेत आमच्या आता सध्या आहेत.
हां,
हां, होममेड हे अं, स्वतः मुलांनी बनवले.
बनवलेलं आहे. तुमचं नाव काय वहिनी?
नमस्कार, मी किरण प्रकाश म्हात्रे, अ, पेण महिला आर्थिक विकास महामंडळकडून मी इथे पेणमध्ये अ, मॅनेजरचं काम करते. इथे आज आपल्या इथे मुख्यमंत्री सशक्तीकरण ह्याच्या योजनेमधून आपल्या इथे स्टॉल लागलेले आहेत बचत गटांचे. तर बच- बचत गट जे जे काही बिझनेस करत आहेत, बचत गट आपल्या इकडे जे जे काही बिझनेस करत आहेत त्यांचे आपण स्टॉल लावलेले आहेत.
एक
क्रम अ, पुन्हा अ, त्यांच्यासाठी छोटे मोठे गेम ठेवलेले आहेत, स्पर्धा ठेवलेल्या आहेत अ, चांगल्या चांगल्या. अ, त्याच्यात आपण त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये अगदी महिलांनी आवर्जून भाग घेतलेला आहे तो मंगळागौरीचा, तोही डान्स आपल्या इकडे होणार आहे. तरी सर्वांनी इथे तो मॅडम आपला उद्या आहे.
तो कधी आहे?
उद्या म्हणजे तेवीस चोवीस तारखेला आहे आणि पंचवीस तारखेला फक्त पैठणीचा शो आहे. जसं की महिला आपल्या महिला ज्या आहेत त्या सगळ्याच जणी स्टेजवर येण्यासाठी आपण एक छोटासा एक प्रोग्राम ठेवलेला आहे, तो म्हणजे मॉम अँड मी. जसं स्वतःच्या मुलीला घेऊन त्या परफॉर्मन्स करणार आहेत, तरी तोही तुम्ही आवर आवर्जून बघायला यावं.
परवा आहे का?
अ, उद्या आहे तो, उद्या म्हणजे चोवीस तारखेला आहे.
उद्या.
तसेच महिला ज्या आहेत आपल्या, त्यांच्या छोट्या मुलींनाही आपण वाव दिलेला आहे. त्यांना जे सिंग गाणं गातात ते सुद्धा स्टेजवर गाणं गाणार आहेत.
व छोट्या मोठ्या मुली डान्स करणार आहेत. असं आपण एक नियोजन केलेलं आहे. तसं शा
आता हे तुम्ही इथे जसं होतं तसं बाहेर च्या गावामध्ये पण होतं का? म्हणजे
बाहेर गावामध्ये नाही, हे आता म मुख्यमंत्री मुख्यमंत्री योजनेकडून ही आता ही जी स्कीम दिलेली आहे आपल्याला महिला सक सशक्तीकरण ही जी स्कीम दिलेली आहे ती अलिबाग
राजस्थान, हा समजा
मोठ्या शहरात न होतात, पनवेल, मुंबई सगळीकडे.
शहरामधनं होतात का?
ही स्कीम आहे ही रायगड जिल्ह्यामध्ये आता श्रीवर्धन, अलिबाग, कर्जत या ठिकाणी राबवली जात आहे.
थोडं एक श्रीवर्धन हे थोडं मोठं बोला.
ही स्कीम जी आहे ही रायगड जिल्ह्यामध्ये आपल्या इथे महाड, अलिबाग आणि पुन्हा कर्जत अशा ठिकाणी लावून त्यांच्या जे अंतर्गत यू एल बी येतात, जसं की पेण आहे, रोहा आहे, अशा ठिकाणी आपण हे प्रोग्राम घेतलेले आहेत. म्हणजे हे खूप उच्च स्तराचे प्रोग्राम आहेत. असा हा पहिल्यांदाच इव्हेंट घड घडवून दिलेला आहे सरकारने आणि ह्याबद्दल सरकारचे आम्ही खूप आभारी आहोत. असेच आमचे प्रोग्राम सतत होत राहो अशी आमची सदिच्छा. धन्यवाद.
तर अशा प्रकारे इथे भव्य असं प्रदर्शन इथे आपल्या रायगडस्तरीय लागलेलं आहे, पेणमध्ये आमच्या लागलंय. तसं अलिबाग, श्रीवर्धन अशा बऱ्याच ठिकाणी लागतो आणि लागणार पण आहे.
बेस्ट म्हणजे काही कापडं उरलेली असतात त्याच्यातून पायपुसण्या, घरगुती उपयोगी वस्तू यांची विक्री करण्यात आली होती. तसेच काही कोकणात.
हे हे काय आहे? देवाच्या खाली ठेवायला आहे, देव बाप्पाला ठेवायला. हे देव बाप्पाच्या खाली ठेवायला.
या वहिनींकडे इथे तुम्हाला सगळं केरळचं मिळणार आहे. हे पहा, इथे छोटे छोटे कांदे वगैरे जे आपण एखाद्या रेसिपीमध्ये बनवलं जातं, एकदम छोटे कांदे लागतात आपल्या कोणत्याही रेसिपीमध्ये, ते तुम्हाला इथे मिळू शकतात. कडे
इथे पूर्ण आयुर्वेदिक आहे. हे काय करतं, आपलं जे आपण घरातली स्वच्छता करतो तशी आपण आंघोळ करून नुसती बाहेरची स्वच्छता करतो, आतल्या शरीराची कोण करणार आहे? हे सगळं साफसफाई करतं, म्हणजे जे आपल्या हिरड्यांपर्यंत पोचतं आता, त्याच्यामुळे ते हिरड्या तुमच्या घट्ट पकडून ठेवते दातांना आणि आतमध्ये काम करते.
हां, गारगार वाटतं खालना.
हा, खूप छान वास बघा दिवसभर. आणि
ह्याला खूप छान असा वास सुद्धा येतोय आणि स्किनला वरतून लावले पण आतून मला गार वाटतोय, खूप छान वाटतोय.
हा, खूप छान. आणि तुमचे दाढ दुखत असले ना तर त्याला लेप लावा आतून एकदा दोनदा, तुमची दाढ उपटायची पण थांबवते. म्हणजे डॉक्टरची गरजच लागत नाही जरी वापरली तर तुम्ही घरामध्ये वापर.
आम्ही नाही काढणार ते असं आहे.
हा बरोबर. पाणी हवे देते. काय काय मिळतंय तुमच्याकडे?
तुमच्याकडे अगरबत्ती, बॅगा.
तुमच्या महिला बचत गट करतो का, तयार करतो का विकायला बनवता?
हो हो, आम्ही हे बनवतो. हा, अगरबत्ती पण आणि बॅगा पण बनवतो.
पाणी देऊ मॅडम, पाणी देऊ.
बाबा.
काय काय मिळतं तुमच्या कौंडा काय काय मिळतं?
कौंडा तळ. हां, आम्ही मसाले वगैरे बनवतो, मसाले, पापड आणि दिवाळीचा फराळ असतो. अजून अं, समजा समजा कोणी पापडाची लग्नाची वगैरे ऑर्डर देतात ना, मग ती पण बनवतो आम्ही.
किती महिला आहेत तुम्ही साधारणतः?
अकरा.
अकरा जण. आणि हे जे कपडे वगैरे आहेत ते ते पण शिलाई वगैरे तुमच्याकडे केली तुम्ही
नाही, ते स्वतः मी करते. नाही भेटली.
आता त्यांना करायला कसं काय टाइम भेटेल आता त्याला आहे.
आणि समजा गणपतीवाल्यांना वगैरे असे पाहिजे असेल कशाला समजा, तर आम्ही ते देतो, म्हणजे गरजू ह्यांना.
हम्म.
पण ते हा म्हणजे आम्ही आमच्या आम्हीच व्याजी घेतो पैसे आणि त्याचा व्याज येतो तो नंतर मग वर्षांनी वगैरे अ, जानेवारीच्या महिन्यामध्ये आम्ही तो वाटून घेतो परत.
गरजू आहे ना. हां, ओके.
असं. त्या गटाचे अध्यक्षच मी आहे.
तुम्ही आहात का?
मी आहे छाया शिंदे.
तुमचं नाव काय? छाया शिंदे. ओके.
आणि मी नॉर्मल बायका आहेत म्हणजे अशा, पण त्यांना समजी म्हणजे मेहनती आहेत भरपूर, म्हणजे असं कुठल्या कामाला वगैरे असं ते नाही हे करणार नाही.
का म्हणजे सर्व महिला बा कामाला बाहेर असे जातात?
नाही, आता बाहेर ज्या ज्यांना अगदी अगदी गणपतीच्या कारखान्यामध्ये काय मिळणार त्यांना, मग शेवटी त्यांना पण करणं गरजेचंच आहे ना काहीतरी.
बर,
मग त्या तेवढं त्याचं करून सुद्धा इथे आम्ही हे करतो, बनवतो.
इथं बरोबर. धन्यवाद. तुमच्या बचत गटाचं नाव काय?
उद्योगिनी.
उद्योग. आणि महिलामध्ये तुमच्या गटामध्ये किती जणी आहेत?
माझ्या गटात दहा जण आहेत.
दहा जणी.
महिला बचत गट.
महिला वडगावचं आहे का?
हा, वडगाव.
काय काय मिळतं तुमच्याकडे?
टॉप, गाऊन, स्टॉल.
आणि महिला मध्ये तुमच्या बचत गटामध्ये किती महिला आहेत?
दहा.
बनवलं कोणी आहे? महिला मंडळाने बनव तुम्ही बनवता?
नाही, मी बनवते.
ओके. किती कितीला काय काय आहेत हे कसं?
हे शंभरला, एकशे वीसला आहेत, हे शंभरला आहेत आणि हे दीडशे रुपये, ही एकशे वीस रुपये.
एकशे वीस रुपये.
आणि ही कशी? आता घेतील तसे ऐंशी रुपये.
अगं पण तुम्ही दुधातनं किंवा जसं आपण भेळ करून खातो तसं खाऊ शकता दोन्ही. थालीपीठ भाजणी आहे, ह्याच्यातसुद्धा तांदूळ, काळे उडीद असतात ते, नंतर हरभरा, धणं, जिरं आणि बडीशोप असा बेस आहे. त्यात म्हणजे प्रमाण व्यवस्थित आहे. त्यामुळे मग कधी कधी काय होतं, बाहेर पण भाजण्या मिळतात पण त्याचं प्रमाण तांदळाचं जास्त असतं, ते कांदा वगैरे घालून पटकन होऊ शकतं.
बरोबर.
आणि गुळाच्या ढेपी आहेत, खास कोल्हापूरच्या आहेत.
कोल्हापूरच्या आहेत का?
असं सगळ्या गोष्टी आहेत माझ्याकडे. नंतर इथे कणेरी आहे, इंद्रा कणेरी आहे, म्हणजे लहान बाळाला पण देऊ शकता तुम्ही, किंवा आजारी माणूस असेल, आपल्याला जेवण जात नसेल तर तेही आपण तसं खाऊ शकतो.
हे कणेरी म्हणजे काय हे काय?
इंद्रायणी पोहा आहे, पातळ आहे, जाड आहे. हा इंद्रायणी तांदळापासून केलेला आहे आणि त्याचा वास हवा असेल.
ओके, प्युअर आहे.
प्युअर आहे.
कसा किलो म्हणजे? साठ रुपये अर्धा किलो.
साठ रुपये अर्धा किलो, एकशे वीस रुपये किलो. नाही, तसंच चटण्या आहेत. सोलापूरची शेंगदाणा चटणी जी फेमस आहे ती चटणी बनवलेली आहे. कारळ चटणी आहे.
हे तुमची महिलाच बनवतात ना?
हो, हे घरी बनवलेलेच. कारळ चटणी आहे, कढीपत्ता चटणी आहे, अळशी चटणी आहे आणि आज आता शेंगदाणा चटणी ॲड केलेली आहे. काल ॲक्च्युली पॅकिंग नव्हतं झालं म्हणून आणली होती, आज आता आहे.
या प्रदर्शनामध्ये येऊन मी सुद्धा थोडीशी खरेदी केलीच, कारण की मन काही राहावेना, कारण खूप छान छान होते पदार्थसुद्धा, वस्तूसुद्धा.
कधी तुम्ही पेनचे जात नाही, तुम्हाला कधी लागले ना तरी सांगा. माझं ऑनलाईन शॉपही आहे, एम पी एन जी नाव आहे, तर मी घरी प्रोव्हाइड करते ते सगळं.
हे सरकारमार्फत आलेलं आहे योजना, त्याच्यामार्फत लागलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का? आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि साईडची बेल आयकॉन नक्की दाबा. असेच तुम्हाला नवीन नवीन जे काय काय येणार आहेत कार्यक्रम आपल्या पेणमध्ये काय होणार आहेत ते तुम्हाला पाहायला माझ्या चॅनलवरती मिळणार आहे. धन्यवाद.